रक्तामंदी उसळ तापता लावा, शाहीर शब्दाची आन आम्हाला. मराठे आले मराठे.
सिंहगड हा किल्ला आदिलशाहीत असताना विजापूरकरांनी दादोजी कोंडदेव यांना किल्ल्याचा सुभेदार म्हणून नेमले होते. दादोजी कोंडदेव यांचा मृत्यू इसवी सन सोळाशे सत्तेचाळीस मध्ये झाल्यावर शिवाजी महाराजांनी कोंढाण्याचा सुभेदार सिद्दी अंबर याला प्रचंड प्रमाणात मुद्रा देऊन हा किल्ला स्वराज्यात सामील करून घेतला आणि आपले लष्करी केंद्र येथे बनवले. इसवी सन सोळाशे एकोणपन्नास मध्ये शहाजी राजांच्या सुटकेसाठी त्यांनी आदिलशहाला तो किल्ला परत केला. पुरंदरच्या तहातही या किल्ल्याचा समावेश होता, त्यामुळे तो मोगलांकडेच राहिला. मोगलांच्या वतीने उदयभान राठोड हा या किल्ल्याचा कारभारी म्हणून कार्यरत होता. मित्रांनो, आज आपण माहिती पाहतोय घोरपडीची दंतकथा या संबंधीची. किल्ल्यांच्या दंतकथा आणि मिथके या डॉक्टर अशोक राणा यांच्या पुस्तकातील ही माहिती आहे. तुम्ही जर marathi darshan या चॅनलवर नवीन असाल तर marathi darshan या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सिंहगड प्रसिद्ध आहे तो नरवीर तानाजी मालुसरे यांच्या बलिदानामुळे. त्यांच्या मुलाचेच म्हणजेच रायबाचे लग्न ठरले होते व त्याचे निमंत्रण देण्यासाठी तानाजी शिवाजी महाराजांकडे गेले. त्यावेळी शिवाजी महाराजांच्या मनात सिंहगड काबीज करण्याची कल्पना घोळत होती. आग्र्याहून सुटका झाल्यानंतर मोगलांच्या ताब्यात गेलेले एक एक गड काबीज करण्याची मोहीम शिवरायांनी सुरू केली होती. ही ऐकून तानाजींनी आपल्या मुलाच्या लग्नापेक्षा सिंहगड ताब्यात घेणे हे स्वराज्यासाठी महत्त्वाचे आहे असे म्हटले. त्याच अर्थाने
राज आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाच.
हे वाक्य त्यांच्या मुखातून बाहेर पडले. त्यानुसार त्यांनी मोहीम आखली असे म्हणतात. परंतु या वाक्याचा समकालीन ऐतिहासिक साधनांमध्ये उल्लेख नाही. अमावस्येच्या रात्री सिंहगडाच्या एका कड्यावर चढून गडावर प्रवेश करण्याचा बेत ठरला. त्यासाठी घोरपडीचा वापर केल्याची कथा सांगितली जाते. ह ना आपटे यांनी आपल्या गड आला पण सिंह गेला या कादंबरीत या प्रसंगाचे अंगावर शहारे आणणारे वर्णन केले आहे. त्यामुळे घोरपडीची कथा अधिकाधिक वाचकापर्यंत पोहोचली. अनेक वक्ते, कीर्तनकार, शिक्षक इत्यादींनी तसेच चित्रपट लेखकांनी या कथेची रसभरीत वर्णने करून जनमानसात तिचे स्थान घट्ट केले. कृष्णाजी अनंत सभासद हा शिवकालीन बखरकार आपल्या श्री शिवप्रभूचे चरित्र या शीर्षकाखालील शिवचरित्रात या घटनेचे वर्णन करतो. ते असे: तानाजी मालुसरा म्हणून हजारी मावळियांचा होता. त्याने कबूल केले की kondana आपण घेतो. असे कबूल करून वस्त्रे विडे घेऊन तानाजी मालुसरा चढून गडावरी तीनशे माणूस गेले.
गडावरी उदयभान रजपूत होता. त्यास कळले की गनिमाचे लोक आले. ही खबर कळून कुल राजपूत कंबरबस्ता होऊन हाती तोडाबार घेऊन हिलाल चंद्रज्योत लावून बाराशे माणूस तोफांची व तिरंदाज बर्चीभाले पटाईत सुऱ्या आडहत्यारे ढाला चढवून चालून आले. तेव्हा मावळे लोकांनी श्री महादेव असे स्मरण करून नीट फौजेवर राजपुतांच्या चालून घेतले. मोठे युद्ध एक प्रहर झाले. पाचशे राजपूत ठार झाले. चाळीस पन्नास मावळे ठार झाले. उदयभान किल्लेदार खासा त्यास व तानाजी मालुसरे सुभेदार यासी गाठ पडली. दोघे मोठे योद्धे महाशूर एक एकावर पडले. तानाजीचे डावे हातची ढाल तुटली. दुसरी ढाल समयास आली नाही. मग तानाजीने आपले डावे हातची ढाल करून त्याजवर ओढ घेऊन दोघे महारागास पेटले. दोघे ठार झाले. मग सूर्याजी मालुसरा याने हिंमत धरून कुल लोक सावरून उरले रजपूत मारले. कित्येक रजपूतकडे उडून पळून मेले. असे बाराशे माणूस मारले. किल्ला काबीज केला आणि गडावर पागेचे खण होते त्यास आग लावली. त्याचा उजेड राजियासी राजगडावर पाहिला आणि बोलले की गड घेतला, फते झाली असे झाले. तो जासूस दुसरे दिवशी वर्तमान घेऊन आला की तानाजी मालुसरा यांनी मोठे युद्ध केले. उदयभान किल्लेदार यासी मारले आणि तानाजी मालुसराही पडला असे सांगितले. गड फते केला असे सांगताच राजे म्हणू लागले की गड घेतला परंतु एक गड गेला. पृष्ठ क्रमांक छप्पन्न. छत्रपती शिवरायांच्या समकालीन अशा कृष्णाजी अनंत सभासद यांनी लिहिलेली सभासदाची बखर इतर बखरींपेक्षा अधिक विश्वसनीय मानली जाते. ती इसवी सन सोळाशे सत्त्याण्णवच्या सुमारास लिहिली गेली. तरीही इतर बखरींच्या मानाने तिला महत्त्वाचे स्थान आहे. या बखरीत सिंहगडाच्या मोहिमेत घोरपडीचा वापर झाल्याचा उल्लेख कोठेही आढळत नाही. त्याचबरोबर गड आला पण सिंह गेला हे वाक्य तीत आढळत नाही. तर शिवरायांच्या मुखी एक गड घेतला परंतु एक गड गेला असे वाक्य आलेले आहे. त्यामुळे तानाजी मालुसरेंच्या मृत्यूमुळे kondana किल्ल्याचे नाव सिंहगड ठेवले या म्हणण्याला काही पुरावा नाही. या उलट गडाचे नाव आधीपासूनच सिंहगड हेच होते असे इतिहास संशोधकांचे मत आहे. सोबतच या मोहिमेच्या वेळी तानाजींनी गडावर चढण्याकरता यशवंती नावाच्या घोरपडीचा वापर केला होता हेही एक मोठे झालेले असत्य आहे. ती केवळ एक दंतकथा आहे. या दंतकथेमागे एक घटना असल्याचे सांगितले जाते. इसवी सन चौदाशे चाळीसमध्ये बहामनी राजा दुसरा महम्मद शहा बहामनी हा सत्तेवर आला. त्याच्या मेहमूद गवान या वजिराने खेळणा उर्फ विशाळगड या आजच्या कोल्हापूर जिल्ह्यातील किल्ल्यावर स्वारी केली. त्यावेळी किल्ला सर करण्याकरता त्याने घोरपडीचा वापर केला होता असे सांगितले जाते. यावेळी त्याला मदत करणारा कर्णसिंह मात्र मृत्युमुखी पडला. त्याचा पुत्र भीमसिंह याला मुधोळची जहागिरी देण्यात आली. त्याला राणा या किताबाऐवजी घोरपडे बहादूर हा किताब देण्यात आला. या संबंधीचे बावीस ऑगस्ट चौदाशे एकाहत्तरचे फरमान बनावट असल्याचे शिवचित्रकार गजानन मेहेंदळे यांचे मत आहे. अर्थात ही ही एक दंतकथाच आहे. लेखक डॉक्टर अशोक राणा.